तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मसाला भेंडी. खूपच इझी आणि टेस्टी रेसिपी आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे पाव किलोपर्यंत भेंडी भाजून घेतली आहे. अशी बारीक चिरून घेतली होती भेंडी. थोडंसं तेल टाकून हलकी भाजून घेतली आहे. आता आपण याला देऊया फोडणी. तर कढई घेतली आहे, कढईत टाकले तेल. तेल गरम होतपर्यंत मी तुम्हाला मसाले दाखवते. ते इथे घेतली आहे हळद, धन्याचा काळा मसाला, अद्रक लसणाची पेस्ट, खोबऱ्याचा मसाला, काळा मसाला घेतला आहे खोबऱ्याचा, धनाजिरा पावडर, मीठ चवीनुसार, मिरची आणि इथे बारीक टोमॅटो 2 घेतले आहेत चिरून आणि एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. तर तेल झाले गरम, आपण टाकूया जिरा तेलात, थोडासा कढीपत्ता, आता कांदा टाकूया फोडणीला. कांदा हलकासा परतून घ्या. कांदा परतून झाला की त्याच्यात टाका टोमॅटो. टोमॅटोसुद्धा परतून घ्या. टोमॅटो थोडासा तेलात गळू द्या, मग आपण टाकणार आहोत मसाले. टोमॅटो गळाला तेलात आणि टाकते मसाले, जे मी तुम्हाला ऑलरेडी दाखवले होते. मसाले एकजीव करून घ्या. आता आपण याच्यात ॲड करूया पाणी. अर्धा कपपर्यंतच पाणी मी ॲड केलं आहे. परत मसाला फिरवून घ्या. आता मसाल्याला तेल सुटू द्या. मग आपण याच्यात टाकूया भेंडी, जी आपण भाजून घेतली होती. तर मसाल्याला सुटलंय तेल. थोडीशी कोथिंबीर टाकते. आता टाकणार आहे भेंडी.
आता त्या मसाल्यात भेंडी एकजीव करून घ्या. 2 ते 3 मिनिट झाकण झाकून लो टू मीडियम फ्लेमवर ठेवा, म्हणजे तुमची मसाला भेंडी आहे एकदम रेडी. तर भेंडी आहे रेडी. आता टाकूया थोडीशी कोथिंबीर वरतून आणि आता सर्व करूया. तर तुमची मसाली भेंडी आहे रेडी. तुम्हाला ही रेसिपी खूपच आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thanks for watching guys. Like, share and subscribe.